तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो फिरायला खेकडा धराय. तर अचानक आम्हाला प्लॅन झाला खत भरायचा. तर आम्ही अशा प्रकारे खत भरतो. कोंबड्या हा गेल गो भरतो कोंबड्या. <laughs> आमचं दाजी पण फसून आणलाय. माझं जायचं होतं आज खेकडा धराय, पण दाजी पण फसून आणलाय. आणि आम्ही कोंबड्या हा गेल भरतो यार, ताजा ताजा हा गेल डायरेक्ट. तर मित्रांनो, याची खाली खत आहे, आज पावडी ओढून काढायला लागत आहे. इकडं साईडला साईडला काढून झाला का मग टोकऱ्या भरून टारले टाकायचे. तर मित्रांनो, आम्ही फसलो, पण तुम्ही फसू नका. या असा कोंबड खत भराय नका या वाळल्याशिवाय. तर बघा, त्यांना फक्त खायचं आणि हागायचं काम आहे. त्यांना खायला सुविधा मस्त केली. अंडी पण नाही घातले काय अजून ते? आणि ही मॅडम देखा, खत भरायला ठेवली तोंड बिंड बांधून.
पाणी दाजी मामा शोध लावलाय, खालून बोट लावलं का तर पाणी.
बराबर नीट खाली बोट लावला पाणी. म्हणजे कोंबड्यांना पाणी प्यायचं असलं की येतात चोच लावतील असा. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोंबड्या पाणी पितात. पे ना एकदा, पे ना, पे, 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 पे. पे, पे ना. हा, आता या पिल.
त्यांच्या.
अरे भारी, लय लय भारी भारी आयडिया करून ठेवलेला. वा, एक नंबर ते करा.
इकडे जाऊन इकडे. इकडे या ना.
तर आमचे दाजीला नवीन क्वालिटीचा पावडा आणून दिलाय. तर दाजी काय कटावू शकत नाही. नाद करते ते. तर मित्रांनो, या फक्त खायचा आणि हागायचा, त्याच कामात आणला आणि त्याच आम्ही भरून नेतो. शेतकरी होणं म्हणजे सोपा ना बरं. आज सगळं उचलायला लागत मग. तर भरपूर गरम होता आतमध्ये. कस तरी चाललंय वज वज भरायचं काम. दाजी जाम भिडेला, दाजी काय दम नाही टकू राहिला. दाजीला काळजी घरी जायची. तर मित्रांनो, मॅडम मस्त आरामात बसेल आहे. आम्हाला हागायला पार एवढा ट्रॅक्टर भरलाय आणि मॅडम निवांत बसले.
तर मित्रांनो, भरपूर टायमानंतर एक साईड भरून झाली. तर आता दुसरी साईड भरायची, वळून लावायचा ट्रॅक्टर. कुणी कुठं नेणार? तर मित्रांनो, रस्त्यावर ट्रॅक्टर वळवाय आणला. आता इथून रिवर्स ट्रॅक्टर परत तिकडे लावायचा आहे, तिथं ते दरवाजापाशी. मग आता थोडाच राहिला, मग आवडा भरून मग घरी जायचा. तर मित्रांनो, आता ती साईड भरून झाली. तर आता ही साईडनं भरायचं, एक साईडनं लावला. थोडाच राहिला म्हणजे झाला. तर मित्रांनो, थोडाच राहिला, पण पब्लिक फार जाम झाली. तर तिकडे बघा, तुमची वहिनी कशी बसली फार निवांत, थकून जाम झाली. तर थोडाच ट्रॅक्टर राहिला फक्त शिग लावायचा. तर मित्रांनो, तुसाचा खत असला ना, तर आम्ही 1 तासात ट्रॉली भरतो. तर आम्हाला ह्या खत जवळजवळ 3 तास गेलाय चौघा जणांना, आणि आम्ही तुसाच खत असलं की दोघा जण 1 तासात भरून टाकतात. तर या खत भरायला लयच तकलीफ होऊ राहिली. तर मित्रांनो, आमचा ट्रॅक्टर झाला भरून, आता घरी निघायचं आहे.
भरून मग तेवढा खास भरलाय ना, असं आहे सांगा बरं.
का?
तेवढा खास भरला नाही म्हणून. लय कटाळा त्याच्यामुळं.
कटाळा आला त्याच्यामुळं. असं दाजीचं म्हणणं.
राहिलाय.
दाजीचं म्हणणं आहे, कटाळा आला त्याच्यामुळं चांगला भरला नाही.
म्हणजे ट्रॅक्टर भरलाय, माझ्या मनासारखं नाही भरला.
तर मित्रांनो, आता हात पाय धुवून आलो. तर आम्ही चाललो पैसे घेऊन.
उद्या बारा पाणी
अंडी आणायला चाललो. आणि दाजीनं अजून हात पाय धुवलं नाही. दाजी सांगत हात पाय खूप धुवला. आता तुम्ही राहिला फोन होते त्याच्यात बोलत नाही. तर आता आम्ही अंडी आणायला चाललो. हा, लाईक वाढवी. तर मित्रांनो, आम्ही अंडी घेतल्या डायरेक्ट गोणीत. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो वावरात, ट्रॅक्टर भरून आणलाय. तर आता खाली करायचा आहे. तर मित्रांनो, आता या खत खाली करू राहिलं. या खत सकाळशी लवकर फुकून आणि वावर तयार करून घ्यायचा आहे. तर लगेच माणसं मागा कांदा लावायला, त्याच्यामुळं मग लवकरच घाई घाई करायचं आहे सगळाच.